कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या कचरा गाडीवर दोघांची दगडफेक, घंटागाडीवरील कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की. नगरपंचायत कर्मचाऱ्यांसह सर्व नगरसेवक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी हजर. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या कचरा गाडीवर दोघांनी दगडफेक करून कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की केल्याचा प्रकार आज सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास मेघराजा टेकडीवर घडलेली आहे. या प्रकरणी कवठेमहांकाळ नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी अत्यंत संतप्त भूमिका मांडली असून शहरातील नगरसेवक देखील संतापले आहेत. नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांसोबत काही नगरसेवक कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी दाखल झाले आहेत. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या कचरा गाडीवर संतोष गणपत मोरे व त्यांच्यासोबत मदतीसाठी अजय शिंदे असे दोघे जण होते. शहरातील कचरा एकत्रित करून मेघराजा टेकडीवर कचरा डेपोवर टाकण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी पारधी समाजातील 2 ते 3 जणांनी गाडीसमोर येऊन कचरा आमच्या जागेत टाकायचा नाही असे म्हणत वाद घातला. त्यावेळी यातील दोघांनी कचरा गाडीवर दगडफेक करून गाडीची काच फोडली व संतोष मोरे यांच्याकडून गाडीची किल्ली जबरदस्तीने काढून घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी धक्काबुक्कीचा प्रकार झाला असल्याचा आरोप कर्मचारी संघटनेने केला असून संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी नगरसेवकांनी केली आहे. याबाबत तक्रार दाखल करण्यासाठी नगरपंचायतचे कर्मचारी व काही ठराविक नगरसेवक पोलीस ठाण्यात दाखल झाले आहेत. यावेळी उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, नगरसेवक ज्ञानेश्वर बेंडे, रणजित गाडे, राहुल गावडे उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
शहरातील घंटागाडीचा कचरा घेऊन जात असताना आम्ही कचरा डेपोवर कचरा वतायला गेलो. तिथं दोन पारधे आले आणि आमच्या संग झटापटी करत होते. ते म्हणत होते की आमच्या इथं कचरा टाकायचा नाही, डम्पिंग ग्राउंड कचरा टाकू नका, नाहीतर तुम्हाला मारणार म्हणून. आणि मग आमच्या संग झटापटी करून चावी काढून घेत असताना जाता जाता त्यांनी काचावरती दगड मारला आणि गाडीची काच फुटलेली आहे.